शारदीय नवरात्र 2025 पूजा, शुभ मुहूर्त आणि साहित्य सूची. तुम्हाला माहीत आहे की वर्षातून दोनदा नवरात्र येतात, एक चैत्र शुक्ल पक्षात आणि दुसरे आश्विन शुक्ल पक्षात. शारदीय नवरात्रीची सुरुवात प्रतिपदा तिथीला कलश स्थापनेने होते. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी भगवती दुर्गादेवीची पूजा करावी. आमच्याद्वारे सांगितलेली ही नवरात्र पूजा पद्धती वाचून तुम्ही सुद्धा नियमांनुसार योग्य प्रकारे पूजा करू शकता. शारदीय नवरात्र 2025 कधी आहेत? यावर्षी शारदीय नवरात्र 2025चा उत्सव सोमवार 22 सप्टेंबर 2025 रोजी सुरू होईल आणि बुधवार 1 ऑक्टोबर 2025 पर्यंत साजरा केला जाईल. नवरात्र पूजा साहित्याची यादी 2025. नवरात्रीच्या पूजेसाठी तुम्हाला खालील गोष्टींची आवश्यकता असेल. दुर्गादेवीचा फोटो किंवा मूर्ती, सोने, चांदी, तांबे, पितळ किंवा मातीचा शुद्ध पाण्याने भरलेला कलश, अशोक किंवा आंब्याची 5 पाने, एक नारळ, रोळी, मोळी, कापसाचा लाल धागा, अक्षता, साबूत तांदूळ, साबूत सुपारी, कापूर, लवंग, वेलची, लाल कापड, चुनरी, शुद्ध माती, मातीचे पात्र आणि जवस, जव, फुलांची माळ, एक नाणे. शारदीय नवरात्रातील सोपी पूजा पद्धत आणि नियम. कलश स्थापना. सर्वप्रथम पूजेची जागा आणि कलश स्थापनेची जागा स्वच्छ आणि शुद्ध करून घ्या. नंतर एका लाकडी पाटावर लाल रंगाचे कापड अंथरा. त्यावर थोडे तांदूळ ठेवा आणि श्री गणेशजींचे स्मरण करून मातीच्या पात्रात जव पेरा. तुम्ही फरशीवरही जव पेरू शकता, जर तुमच्याकडे मातीचे पात्र नसेल तर. यानंतर कलशात थोडेसे गंगाजल आणि पाणी टाकताना ओम वरुणाय नमः हा मंत्र बोलून कलश पूर्ण भरा आणि त्याची स्थापना करा. कलशावर रोळीने स्वस्तिक किंवा ओम काढा आणि त्याच्या मुखावर रक्षासूत्र, मोळी बांधा. कलशात सुपारी आणि नाणे टाका आणि आंब्याची किंवा अशोकाची पाने ठेवा. कलशाचे तोंड एका झाकणाने झाका आणि त्यावर तांदूळ भरा. एका नारळाला चुनरी गुंडाळून रक्षासूत्र, मोळी बांधा. हा नारळ कलशाच्या झाकणावर ठेवा आणि सर्व देवतांचे आवाहन करा. शेवटी दिवा लावून कलशाची पूजा करा. कलशावर फुले आणि मिठाई अर्पण करा. टीप: नवरात्रात देवीच्या पूजेसाठी जो कलश स्थापित केला जातो तो फक्त सोने, चांदी, तांबे, पितळ किंवा मातीचाच असावा. पूजेसाठी लोखंडी किंवा स्टीलच्या कलशाचा वापर करू नये. 2. मूर्ती स्थापना आणि अखंड ज्योत. कलश स्थापनेनंतर दुर्गादेवीची मूर्ती आणि तिच्या डाव्या बाजूला श्री गणेशजींची मूर्ती किंवा फोटो ठेवा. पूजेची सुरुवात करताना ओम पुंडरीकाक्षाय नमः हा मंत्र बोलून स्वतःवर पाणी शिंपडा. पूजेच्या जागेच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यात तुपाचा दिवा लावताना ओम दीपो ज्योतिः परब्रह्म दीपो ज्योतिर्जनार्दनः दीपो हर्तुमे पाप पूजा दीप नमोस्तुते हा मंत्र म्हणा. मातीची अखंड ज्योत लावा. ही ज्योत 9 दिवस सतत तेवत राहिली पाहिजे. शारदीय नवरात्र 2025 पूजा संकल्प पद्धत.
यानंतर हातात फूल घेऊन मनात संकल्प करा की, हे माते, मी आज नवरात्राच्या प्रतिपदा तिथीपासून तुमच्या कामाचे नाव कामासाठी आराधना करत आहे. कृपया माझी ही पूजा स्वीकारून माझे इप्सित कार्य सिद्ध करा. जर तुम्हाला दुर्गा देवीचा कोणताही मंत्र येत नसेल तर दुर्गा सप्तशतीमध्ये दिलेला नवार्ण मंत्र ऐ ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे बोलून सर्व पूजा साहित्य अर्पण करा. हा मंत्र खूप शक्तिशाली आहे. आता तुमच्याकडे जे काही साहित्य असेल त्याने देवीची आराधना करा. शक्य असल्यास शृंगाराचे साहित्य आणि नारळ चुनरी नक्की अर्पण करा. नंतर तुपाचा दिवा लावून देवीला नैवेद्य दाखवा आणि पाण्याचे थोडेसे शिंतोडे उडवा. श्रद्धेने दुर्गा सप्तशतीचा पाठ करा आणि कुटुंबासह आरती करा. शेवटी क्षमा प्रार्थना करा. नवरात्रात एक वेळ भोजन करा किंवा शक्य असल्यास फलाहार करा. नवमीच्या दिवशी 9 कुमारिका कन्या यांना जेवू घाला. तुमची नवरात्र पूजा शुभ आणि फलदायी असो. जर तुम्हाला याबद्दल आणखी काही जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही मला विचारू शकता. तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.